नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने उपमा करून दाखवणार आहे. हा बघा, एक वाटी रवा घे एक वाटी हा रवा घेतलाय, कांदा, ओली मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडीशी साखर घेतली आहे. हे बघा, राई, जिरं आणि हळद आणि तेल आणि मीठ.
हे बघा, इथे पाणी तापत ठेवलं आहे. एक वाटी रवा असेल तर दोन वाटी पाणी असं त्याचं प्रमाण आहे.
सगळं साहित्य घेणार आहे. इथे मी कढई तापत ठेवली आहे, याच्यात मी तेल ओतते थोडं. हे बघा, मी तेलामध्येच बनवणार आहे. तेल चांगलं तापायला द्यायचं. तेल तापलंय. आता तेलामध्ये मी एक चमचा राई आणि एक चमचा जिरं आणि हे तेल मी आता ते सगळं चांगलं भाजायला देते आणि राई कशी तडतडली पाहिजे. राई पूर्ण व्यवस्थित भाजली आहे. हे बघा, आता मी कढीपत्ता टाकते, कांदा आणि मिरची आणि हे सगळं मी सगळं भाजून घेते तेलामध्ये व्यवस्थित. हे बघा, ते कांदा आणि मिरची भाजून घेते. कांदा भाजलाय, कलर चेंज झाला त्याचा. बघा, पूर्ण करपवायचं नाही कांदा, ब्राऊन झाला ब्राऊन झाला पाहिजे फक्त. आता मी ह्या त्यात रवा ओतते आणि ह्या रवा पूर्ण त्या तेलामध्ये फोडणीमध्ये भाजून घेणार. आता मी आता मी रवा अगोदर भाजला नाही, मी आता त्या फोडणीमध्येच त्या रवा भाजणार आहे. तुम्ही पाहिजे तर रवा अगोदर पण भाजून घेऊ शकता, पण मी असं नाही करत, मी डायरेक्ट त्या ह्याच्यामध्येच भाजते. आणि हा रवा मी चांगला खरपूस भाजून घेणार आहे याच्यामध्ये. बघा, रवा भाजून झालाय. तर मी याच्यात हळद घालते, हळद आणि मीठ. आणि चांगलं ढवळून घेते मी. लगेच साखर पण त्याच्यात घालते.
हे बघा, सगळं मिक्स करून झालंय. आता त्याला लागेल तसं पाणी घालायचं, म्हणजे एका वाटीला दोन वाटी पाणी असं आपलं त्याचं प्रमाण आहे पाण्याचं, तसं पाणी घालायचं. हे बघा, पाणी गरम करून घ्यायचं. हे बघा, आणि चांगलं ते व्यवस्थित पाणी त्याच्यात ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि पाच दोन मिनिटात असं झाकण ठेवायचं आणि त्याला मुरायला द्यायचं. मी चेक करते. हे बघा, उपमा झालेला आहे. आता मी त्यावर थोडी कोथिंबीर टाकते आणि झाकून ठेवते थोडा वेळ. गॅस बंद करायचा आणि झाकून ठेवायचं पाच दहा मिनिटासाठी. पाच मिनिटं झाकायचं. मी केलेला हा उपमा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन जाईल घेऊन येत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि ज्यांनी मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं त्यांच्या मनापासून धन्यवाद. चला तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.